मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी, राज्याच्या राजकारणातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या बड्या बड्या नेत्यांना अखेर आपलं राजकारण संपवून घेतलंय. उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या नादी लागून आपल्या राजकारणाची संपूर्ण बर्बादी करून घेतल्याचं उदाहरण मुंबईसह बृहन्मुंबई पालिका क्षेत्रात सगळ्यात महत्त्वाची बातमी आता आली समोर. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या या कलगी तुऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून आयुष्य, राजकीय करिअर संपूर्ण घेतलेल्या आमदारांचा सगळ्यात मोठा खुलासा. बघूया महत्त्वाची बातमी. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मात्र आता प्रचंड मोठं यश महानगरपालिका निवडणुकीनंतर आल्याचं दिसू लागलंय. महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा कायमस्वरूपी दबदबा असल्याचं महाराष्ट्रात आपण गेल्या बहुतांश निवडणुकांमध्ये पाहिलं. शहरी भागामध्ये उद्धव ठाकरेंचा दबदबा कायमस्वरूपी होता. ग्रामीण भागामध्ये जरी उद्धव ठाकरेंची शिवसेना कमी भासत असली तरी देखील शहरी भागामध्ये मात्र उद्धव ठाकरेंनी आपलं सर्वस्व वर्चस्व सिद्ध केले होते. आणि आता तर उद्धव ठाकरेंच्या कार्याची कमाल म्हणत उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि आपलं अख्खं आयुष्य बर्बाद झालं, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, आम्हाला माफ करा म्हणत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असून आम्हाला आमची चूक समजली असून या चुकी या चुकीपाठीमागे आम्ही आमचं राजकीय करिअर संपूर्ण घेतलंय, आमचं राजकीय आयुष्य बर्बाद झालंय असे म्हणत अनेक नगरसेवकांनी थेट थेट उद्धव ठाकरेंचा दावा घेतल्याची महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, बातमी आता कामाची, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घामाची. जाणून घेऊया नेमकं काय झालंय मुंबईसह महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या या संपूर्ण राजकीय युद्धामध्ये अनेक नेते मात्र राजकारणातून हद्दपार झालेत, आमदार हद्दपार झालेत, खासदार हद्दपार झालेत. पहिल्यांदा जर मुंबईचं जर आपण लक्षात घेतलं तर मुंबईमधून शिवसेना शिंदेगटाचे खासदार असणारे रवींद्र वायकर यांना मात्र जबरदस्त धक्का बसला आहे. रवींद्र वायकर यांच्या कन्या या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये पराभूत झाल्यात. वडील महा मुंबईचे खासदार असताना आपल्या मुलीला पराभवाचा सामना कसा करावा लागतो हे प्रचंड जीवन जितं जागतं उदाहरण समोर होतं. उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्यानंतर आयुष्यामध्ये आपल्याला पराभवाचा धक्का बसेल का ही बाब या नेत्यांच्या लक्षात कधीच आली नाही. आणि आता मात्र शिंदेच्या खासदाराच्या पोरीला आणि पोराला दोघांनाही आपलं राजकीय करिअर संपवण्यात सध्या रस नव्हता, पण आता मात्र दोघांचाही दारुण पराभव झाल्याने उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर, गद्दारी केल्यानंतर काय होतं याचं उदाहरण त्यांच्या समोरच आता दिसून येत आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या राज्यामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या या नेत्यांनी आपलं राजकीय करिअर बर्बाद केलंय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सदा सरवणकर. शिंदेगटासोबत गद्दारी करून गेलेले, गुवाहाटीला गेलेले आमदार सदा सरवणकर या विधानसभेला पडले. त्यांना ही गद्दारी महागात पडली. ठाकरेंशी पंगा त्यांना महागात पडला आणि ठाकरेंशी बंडखोरी काय असते त्याचे त्यांना आता रात्रभर झोपा येत नाहीत. झोपे देखील उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे म्हणत ते चावत असतील अशी टीका त्यांच्यावर केली जाते. सदा सरवणकर यांचा पराभव झाल्यानंतर शिंदेगटाचे नगरसेवक असणारे त्यांचे त्यांचाच पुत्र, त्यांचीच मुलगी असे तीन सदा सरवणकर यांच्या घरातील तीन नगरसेवकांचा मुंबई महानगरपालिकेमध्ये दारुण पराभव झाला आहे. यामुळे मुंबईत आमदारांच्या मुलाचा देखील कसा दारुण पराभव होतो याला कारणीभूत आपली गद्दारीच आहे का असा प्रश्न अशा अनेक नेत्यांना आता समजून आला आहे. त्यामुळे आमची चूक झाली, आमच्या आयुष्यामध्ये आम्ही खूप मोठी चूक केली असं म्हणण्याची वेळ या नेत्यांवरती आता येऊ घातली आहे. याच कारणास्तव मुंबईमधून बड्या बड्या नेत्यांच्या मुलांना आपलं राजकीय करिअर संपवण्यापलीकडे दुसरं काहीच दिसत नव्हते आणि उद्धव ठाकरेंशी आणि खऱ्या शिवसेनेशी गद्दारी केल्यानंतर आपल्यासमोर काय राहतं शिल्लक याची सध्या त्यांना नवीन युक्ती सुचलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबई महानगरपालिका निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत उद्धव ठाकरे यांच्याकडून जवळजवळ एकोणपन्नास नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती. ते नगरसेवक विद्यमान नगरसेवक होते जे दोन जे दोन हजार वीस दोन हजार सतरा साली निवडून आले होते. या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंकडून पराभव होईल म्हणून ते एकनाथ शिंदेच्या गोटात गेले होते आणि पैसे घेऊन त्यांनी ते प्रवेश केले होते. जवळजवळ एकोणपन्नास पैकी जवळजवळ चाळीस बेचाळीस नगरसेवक अख्खेचे अख्खे नगरसेवक पराभूत झाले आहेत. उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि त्यांनी आपलं राजकीय करिअर बर्बाद करून आपलं जीवन जीव राजकीय जीवन संपवल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर मुंबईतून बेचाळीस नगरसेवकांचा दारुण पराभव कसा कसा होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या नगरसेवकांना आता झोप देखील लागत नाही. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब जर आपण लक्षात घेतली तर मित्रांनो, नवी मुंबईमधून नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सगळेच्या सगळे अडोतीस नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले होते. मात्र एक ते दोन नगरसेवक ते उद्धव ठाकरेंसोबत राहिले होते. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेल्या प्रत्येक नगरसेवकाचा नवी मुंबईकरांनी अखेर हिशोब चुकता केलाय. यामध्ये अडतीस पैकी जवळजवळ सदोतीस नगरसेवकांना या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे. नवी मुंबईतून आम्ही गेल्यामुळे आमचा पुन्हा मोठा विजय होईल अशी आशा असणाऱ्या नगरसेवकांचा दारुण पराभव झाल्यामुळे मुंबईसह राज्यभरामध्ये शिंदे गटाला आता आपली राजकीय करिअर सं कसे संपणार याची भीती होती आणि अखेर तेच घडलं. उद्धव ठाकरेंशी गद्दारी केल्यानंतर आपल्याला राजकारणामध्ये साधारणतः एका दुसरे दुसऱ्या वेळेस जीवन जगता येईल किंवा आपलं आयुष्य राजकीय करिअर पुढे घेता येईल अशी त्यांना आशा होती. मात्र उद्धव ठाकरेंशी पंगा घेतल्यानंतर आपल्या राजकारणामध्ये काहीच उरत नसल्यामुळे नवी मुंबईतील जवळ अडतीस नगरसेवक, मुंबईतील जवळ बेचाळीस नगरसेवक सगळ्यांनाच पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे आपण गद्दारी करून मोठी चूक केल्याचं आता या नगरसेवकांना जाणून येत आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी समोर येत असतानाच महाराष्ट्रामध्ये मात्र उद्धव ठाकरे यांचा आवाज पुन्हा कोणीही दाबू शकलं नाही. एकनाथ शिंदेसोबत आपण असून देखील आपल्याबरोबर धनुष्यबाण चिन्ह खरी शिवसेना असून देखील आपला पराभव कसा होतो हे आता कसं हे आता किती अवघड आहे याची चुनचु याची चुनचून या नगरसेवकांना लागली होती. मात्र पैशाच्या जीवावरती सगळंच विकत घेता येत नाही, निष्ठा विकत घेता येत नाही. सर्वसामान्य शिवसैनिकांनी कसा करेक्ट कार्यक्रम लावला हे या नगरसेवकांना आता समजून लागलंय. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पैशाच्यासाठी गेलेले सगळे नगरसेवक पुन्हा निवडून येतील अशी त्यांना आशा होती. मात्र सर्वसामान्य शिवसैनिकांनी कसा करेक्ट कार्यक्रम केला हे त्यांना आता लक्षात येत आहे. यामुळे या सगळ्या नगरसेवकांना वाटतंय की आपण आयुष्यातली खूप मोठी चूक केली आणि आपण तिकडे गेलो. यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंची आठवण त्यांना झाली असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत असतो तर आता जोमाने कामाला लागला असतो, आपण स्वतः नगरसेवक असतो अशी इच्छा यांना झाली आहे. मित्रांनो, हे नवीन राजकीय समीकरण उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपणाला काय वाटतं, या सगळ्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय नेमकं का? तर आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.